पालघर जिल्ह्यात महसूल विभागात मोठी खळबळ उडवणारे बदल्यांचे आदेश नुकतेच जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी काढलेत. अनेक वर्षांपासून एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या सदोतीस तलाठ्यांच्या तालुक्याबाहेर बदल्या केल्याने महसूल विभागात मोठी उलथापालथ झाली आहे. या बदल्यांमुळे अनेक तलाठ्यांना अक्षरशः मोठा धक्का बसला असून दुसरीकडे सर्वसामान्य नागरिकांकडून मात्र या निर्णयाचं स्वागत होतंय. कारण पालघर जिल्हा अस्तित्वात आल्यापासून अनेक जिल्हाधिकारी आले आणि गेले, पण गाव पातळीवर जनतेशी थेट संपर्कात असणाऱ्या या संवेदनशील तलाठी संवर्गाच्या बदल्या विषयाला कोणी हातच लावला नव्हता. पहिल्यांदाच मोठ्या संख्येने आणि कोणत्याही दबावाशिवाय तलाठ्यांच्या बदल्या करण्यात आल्या असून वशिल्याला फाटा देण्यात आला असल्याची चर्चा जिल्हाभरात सुरू आहे. परिणामी अनेक कर्मचाऱ्यांना नावडत्या ठिकाणी बदली झाल्याचंही कळत आहे. महसूल विभागाच्या गाव पातळीवरील कामकाजावर नेहमीच शंका व्यक्त होत आलेल्या बदल्यांच्या दरवर्षीच्या प्रक्रियेमध्ये हवे त्या ठिकाणी बदली मिळावी म्हणून अनेक जण प्रयत्न करत असत, तर एखाद्या सजेमध्ये कायम राहण्यासाठी हातपाय मारले जात होते. मात्र यावेळी तीन वर्षांच्या अधिक काळापासून एकाच ठिकाणी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा पाय अखेर हलवण्यात आलाय. यावेळी बदल्यांच्या यादीत काही महत्त्वाची नावं अशी आहेत: उज्ज्वला पाटील, मनीषा कांबळे, नितीन सुर्वे, हितेश राऊत आणि नीता साळवे यांची बदली वसई तालुक्यात करण्यात आली आहे. तर सोपान पवार, हितेश राऊत आणि संजय चुरी यांची बदली डहाणू तालुक्यात करण्यात आली आहे. माहीम तलाठी सजेत कार्यरत रशीद अत्तार यांना मात्र सेवानिवृत्तीच्या पार्श्वभूमीवर मुदतवाढ देण्यात आली आहे. या बदल्यांमुळे महसूल विभागाच्या गावपातळीवरील कारभारात पारदर्शकता येईल, गैरव्यवहारांवर आळा बसेल आणि प्रशासनात उत्तरदायित्व वाढेल अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेने व्यक्त केली आहे. The police news bureau, Palghar.